आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. देत नाही. कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. धनगर एकजुटीचा.
अरे येळकोट, येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
शकापची स्प्रिंग टाकून देऊ दादा, शकापची स्प्रिंग टाकू. 5 वाजले की स्प्रिंग टाकू, एक शकापची स्प्रिंग टाकू 5 वाजले की.
मी खंडोजी अकोले, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या गटाचा विधानसभा संघटक आहे आणि मी हे सांगू इच्छितो की आज हा आम्ही 2 ऑक्टोंबर हा दिवस का निवडला, तर महात्मा गांधींनी आपल्या ज्या काही मागण्या आहेत, आपली जी लढाई आहे ती सत्याच्या मार्गानं अवलंबिली आणि सत्याचा विजय हा शांती आणि संयमानच होतो हे त्यांनी दाखवून देऊन सत्याचा विजय करून दिलेला आहे. म्हणून आम्ही हा 2 ऑक्टोंबर हा दिवस निवडलेला आहे आणि आजच्या दिवशी आम्ही आमचं धनगराचं आरक्षण मिळालेलं आहे ते आम्हाला अंमलबजावणीमध्ये पाहिजे, आम्हाला त्याचे सर्टिफिकेट आम्हाला पाहिजेत. म्हणून आम्ही सत्याच्या मार्गानं चालून हे आम्ही घेणार आहोत हे सांगण्यासाठी आम्ही सरकारला जागे करण्यासाठी आम्ही आज हा 2 ऑक्टोबर दिवस निवडलेला आहे. म्हणून सरकारना माझी विनंती आहे आणि त्या संदर्भामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब पॉझिटिव्हसुद्धा आहेत, त्यांनी समितीसुद्धा नेमलेली आहे, त्या समितीचा अहवालसुद्धा गेलेला आहे आणि हे मागणी लवकरच त्यांनी आमची अंमलबजावणी लवकर करतील आम्हाला अशी या धनगर समाजाला आशा आहे आणि त्यांनी आमची आशा लवकरात लवकर पूर्ण करावी त्यांना आमच्या सकल धनगर समाजातर्फे कळकळीची विनंती आहे.
काय सांगाल आज?
आज गांधी जयंतीनिमित्त सत्यासाठी आमचा आग्रह आहे, आज धनगर समाजाला STची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आमची प्रमुख मागणी आहे. आज 77 वर्ष झालं आम्हाला धनगर समाजाला STच्या आरक्षणामध्ये बाबासाहेबांनी दिलेले असूनसुद्धा घटनेमध्ये आम्हाला या सरकारने आजपर्यंत धनगर समाजाच्या न्यायाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये NTमध्ये, केंद्रात OBCमध्ये आणि घटनेत STमध्ये असलं कुठं असू शकते का? आम्हाला आमच्या न्याय हक्काचे आम्हाला आरक्षण हवं आहे, ते धनगर समाजाला STचे अंमलबजावणी करा ही प्रमुख मागणी आमच्या या ठिकाणी आहे. त्यामुळे या सरकारला आम्हाला एक इशारा आहे, आज आमच्या शांततेच्या मार्गाने आम्ही आरक्षण आंदोलन करत आहे, पण ह्याचे पडसाद विचित्र होणार आहेत जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर. आज धनगर समाज एका काठीवर हजारो शेळ्या मेंढ्यांना रस्ता दाखवतो, पण आज खरी वेळ आली आहे, सरकारला रस्ता दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे सरकारला माझा इशारा आहे, जर धनगर समाजाला आमच्या हक्काचं जर एसटीची अंमलबजावणी नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे विपरीत परिणाम भोगावे लागतील. या ठिकाणी मुद्दाम तुम्हाला याची सांगू शकतो. येळकोट येळकोट, अरे येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.